आपल्या आवडत्या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कष्ट करण्याची तयारी प्रत्येकाचीच असते. मात्र योग्य मार्गदर्शनासह उत्तम प्रशिक्षणाची जोड मिळाली तर त्याच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि मग यशाचं उत्तुंग शिखर गाठण्यापासून कोणीही रोखू शकत नाही.
Thank you, ma'am.
ग्रामीण तरुणाईला आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने एकत्रित दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना राबवून तरुण तरुणींना विविध क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध करून त्यांना रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. 3 ते 12 महिन्यांचे मोफत निवासी प्रशिक्षणही उपलब्ध केले आहे. आज ग्रामीण भागातील लाखो युवक युवती या योजनेचा भाग बनून रोजगाराचा लाभ घेत आहेत. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन. ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोहोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे 400हून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र शासन.
शासकीय कार्यालयात प्रक्षोभक वक्तव्य करून रील्स बनविणाऱ्यावर कारवाईची सकल हिंदू समाजाची प्रशासनाकडे मागणी. खासदार do.shobha_bachhav यांनी dhule महानगरपालिकेत घेतला कामांचा आढावा, विविध कामांचे प्रस्ताव देण्याचे आदेश. इर्शाद जहागीरदार यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. आणि माजी नगरसेवक संजय पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत हाती घेतली राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी.
dhule जिल्हाधिकारी कार्यालयात व परिसरात येऊन चिथावणीखोर व प्रक्षोभक वक्तव्य करीत सोशल मीडियावर रील्स बनवून धमकी देत dhule जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याबाबत संबंधित व्यक्तीची शहरातून धिंड काढून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी सकल हिंदू समाज आणि इंदिरा महिला मंडळाने प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय आवारात यासाठी निदर्शनेही करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, गेल्या आठवड्यात MIM पक्षातर्फे व मुस्लिम समाजातर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन आमदार नितेश राणे यांच्या विरोधात प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं. निवेदन देतेवेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करून MIM पक्षातील व मुस्लिम समाजातर्फे काही समाजकंटकांनी चिथावणीखोर व प्रक्षोभक वक्तव्य करून धमकी देत सोशल मीडियावर रील्स बनवून ती सर्वत्र viral केले आहेत. dhule जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्याबद्दल तसेच येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर dhule जिल्ह्याचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न MIM पक्षातर्फे व काही मुस्लिम समाजकंटकांमार्फत करण्यात आला आहे. या समाजकंटकांवर कायद्याचा व प्रशासनाचा कोणताही धाक राहिलेला नाही. यामुळे यांची हिंमत थेट शासकीय कार्यालय व परिसरात येऊन होत आहे. असे प्रकार म्हणजे एक प्रकारे शासनाला व प्रशासनाला आव्हान दिल्यासारखेच आहे. dhule जिल्हाधिकारी शासकीय कार्यालयात व परिसरात येऊन चिथावणीखोर व प्रक्षोभक वक्तव्य करून सोशल मीडियावर रील्स बनवून धमकी देणाऱ्या व dhule जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या सदर व्यक्तीची dhule शहरातून धिंड काढण्यात यावी, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच नितेश राणे यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावेत, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. प्रभाजी रामदार परदेशी यांच्यासह हिंदू समाजबांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिनांक 11-09-2024 रोजी आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेबांना अतिशय नाराज होऊन आणि संतप्त प्रतिक्रिया घेऊन अर्ज द्यायला आलो होतो. मागच्या आठवड्यात MIMचे 14 कार्यकर्ते होते. ते जिहादी मानसिकताचे लोक, त्यांना कायद्याचा ज्ञान नाही, त्यांना शिक्षणाचा ज्ञान नाही, त्यांना संविधानाशी काही घेणं देणं नाही. असे जिहादी मानसिकताचे 14 लोक कलेक्टर ऑफिसमध्ये आले आणि आलेच नाही. शोकांतिका अशी, या पायऱ्यांपासून, कलेक्टर साहेबांच्या पायऱ्यांपासून त्यांनी रील बनवण्यास सुरुवात केली, तर थेट कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी रील बनवली. एवढी हिंमत आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी केलेली नाही, जी घटना दुर्दैवी घटना या MIMच्या जिहाद्यांनी केलेली आहे. हे मदरसावाले, मदरसा मानसिकताचे लोक यांनी रील बनवली. रील बनवून इथं उभं राहून अशी करून ते आम्हाला इथे इथेच इधरीच अशी चेतावणी देतात. त्या मूर्खांना मी सांगतो, असं तसं करून चालत नाही. शेवटी हा देश संविधानाने चालतो.
2013 मध्ये दंगली झाल्या होत्या, तेव्हा कलेक्टर साहेबांची काय पावर आहे? तो अनपढ गवार जिहादी मानसिकतेचा, ते 14 लोक, त्यांना कायद्याची ताकद माहीत नाही. त्यावेळेस याच कलेक्टर साहेबांच्या आदेशाने गोळीबार झाला होता आणि हेच जिहादी दंगलखोर लोकांचे कोणाचे हात गेले, कोणाचे पाय गेले, कोणी जेवणातून उद्ध्वस्त झाले. हे यांना कायद्याची ताकद कलेक्टर साहेबांची काय आहे ते विसरले असतील. यांनी अशी चेतावणी दिली. माझी कलेक्टर साहेबांना हे इथं आलेले सर्व सकल हिंदू समाज, संपूर्ण संपूर्ण dhule जिल्ह्यातून कानेकोपऱ्यातून आलेले आमचे हिंदू बांधव भगिनी आहेत. अतिशय संतप्त प्रक्रिया पुरे dhule जिल्ह्यात आहे की या जिहादी मानसिकतेवर अजून कस काय कारवाई झाली नाही. इथंच वरती मीटिंग होती शांतता कमिटीची, सह्याद्रीमध्ये होती ना रे, कुठं होती? सातपुडामध्ये शांतता कमिटीची मीटिंग घेता आणि बाहेर येऊन हिंदू समाजाला अशी चेतावणी देतात. तेवढेच नाही, मी कलेक्टर साहेबांना सर्वांच्या वतीने विनंती करतो, 2-3 दिवसातच त्या जिहादी मानसिकतेला इथंच आणून माफी मागा, नाहीतर त्यांनी जी चिथावणी दिली ती चिथावणी आम्हाला नाही, ती कलेक्टर साहेबांना आणि SP साहेबांना ओपन चिथावणी आहे. आम्ही इदरीचचा म्हणजे काय? अरे येड्या, तुला कायद्याचा ज्ञान नाही. इदरीच म्हणजे तर इदरीच त्याला आणून चेतावणी द्या, नाहीतर आम्हीही मोठ्या मनाने जिगरीने त्याची ही चेतावणी स्वीकारायला तयार आहोत. फक्त कलेक्टर साहेबांनी आम्हाला तशी परमिशन द्यावी आणि जर शांतता कायदा राखायची आहे तर अशा जिहादी मानसिकतेच्या लोकांवर कारवाई करावी. ही अतिशय संतप्त प्रतिक्रिया घेऊन आम्ही सर्व हिंदू बांधवांनी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील पाणी पुरवठ्यासाठी आवश्यक असलेल्या पाईपलाईन कामाचे प्रस्ताव तयार करण्यासह इतर मूलभूत सुविधा तातडीनं सोडवाव्यात, अशा सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी dhule महानगरपालिकेत आयोजित आढावा बैठकीत केल्या. यात विविध समस्यांवर आणि विषयांवर चर्चा करीत तात्काळ त्याबाबत उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नगरसेवकांनी बैठकीत खासदार बच्छाव यांच्याकडे केली. dhule महानगरपालिकेत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक आयोजित केली होती. या बैठकीत dhule शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या तापी पाणी पुरवठा योजना, अक्कलपाडा योजना यासारख्या योजनांच्या पाईपलाईन बदलासह पाणी पुरवठ्यासाठी आवश्यक असलेल्या कामांबाबत तात्काळ प्रस्ताव तयार करीत शासनाला सादर करावा, अशा सूचना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी पालिका प्रशासनाला केल्या आहेत. शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी बहुमजली पार्किंग, सिटी लायब्ररी याबाबतचे प्रस्ताव तसेच रस्ते, गटार व आवश्यक असलेल्या विविध विकास कामांचे प्रस्ताव तात्काळ तयार करावेत, शासनाला ते सादर करण्यात यावेत. यासाठी राज्य व केंद्र शासनाचा निधी मिळविण्यासाठी पाठपुरावा केला जाईल, अशी भूमिका खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी घेतली. या बैठकीत मोकाट कुत्र्यांचा त्रास रोखण्यासाठी संबंधित कुत्रे पकडून योग्य त्या ठिकाणी बंदिस्त करण्यात यावेत व त्यावर कायमस्वरूपी नागरिकांना यापुढे त्रास होणार नाही असा तोडगा काढावा. यात प्रामुख्याने लसीकरण, निर्बीजीकरण वेगाने करण्याबाबत आरोग्य अधिकारी यांना आदेशित करण्यात आले. आगामी काळात dhule mumbai स्वतंत्र रेल्वेसाठी प्रयत्न केले जातील. शहर विकासासाठी dhule महापालिकेने विकास निधी मिळविण्यात किंबहुना विकास कामे पारदर्शीपणे करण्यात अडथळा आणू नये, त्यांनी सहकार्याची भूमिका ठेवावी, असा सूचनावजा सल्ला खासदार do.shobha_bachhav यांनी या बैठकीत दिला. बैठकीला प्रदेश congress कमिटीचे युवराज करंकाळ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते महेश मिस्त्री, माजी नगरसेवक साबीर खान, माजी उपमहापौर हाजी इस्माईल पठाण, माजी नगरसेवक वसीम मंत्री, सदाशिव पाटील, वाल्मिक मराठे, राजेंद्र खैरनार यांच्यासह dhule महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील, उपायुक्त संगीता नांदुरकर, शोभा बाविस्कर, समीर शेख, हेमंत निकम, पाणी पुरवठा विभागाचे नवनीत सोनवणे, बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता चंद्रकांत ओगले, विद्युत विभागाचे उपकार्यकारी अभियंता NK Bagul, Laxman Patil, Chandrakant Jadhav, Raosaheb Vasave, वसुली अधीक्षक राजेंद्र माईनकर, अतिक्रमण विभागाचे प्रसाद जाधव यांच्यासह dhule महानगरपालिकेच्या सर्वच विभागातील विभाग प्रमुख उपस्थित होते.
कायमस्वरूपी प्रश्न मिटवण्यासाठी तापी योजनेचा प्रस्ताव आपण तयार करून देणार आहात आणि ते त्याचं रिनोव्हेशन हे आपल्याला निश्चितपणे करून त्याचं प्रस्ताव तुम्ही मला त्या ठिकाणी द्या आणि तात्काळ नियमित आणि सुरळीत पाणी पुरवठा होण्याच्या संदर्भामध्ये जे जे काही आपले अमृत 2ची योजना, अमृत 3ची योजना असेल ती कशा पद्धतीने लवकरात लवकर कार्यान्वित होईल त्या संदर्भात देखील आपल्याला कारवाई करायची आहे.
ते लिहून घ्या रे बाबा, ना प्रत्येकाची विनंती आहे.
त्याचप्रमाणे लाईट विद्युत पुरवठा नियमित करण्याच्या संदर्भामध्ये जे काही LED light आपल्याला गणपती नंतर बसवायचे आहे तर त्या संदर्भात देखील जिथे जिथे आपण बसवलेले नाही आहेत तिथे तिथे त्याचं नियोजन आपण निश्चितपणे करावं. घरपट्टीचा विषय झाला तो नियमित करावा. त्याचप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून जे जे काही नाले असतील आपल्या शहरातले विविध जे नाले आहेत तर त्यांना संरक्षण भिंत बांधण्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रस्ताव आहेत, आपण सांगितलं की 300 कोटींचा निधी आपल्याला त्यासाठी लागणार आहे, तर तो देखील त्या ठिकाणी आपण देण्यात यावा. त्याचप्रमाणे स्वच्छतेच्या संदर्भामध्ये जे काही आपलं जुनं कॉन्ट्रॅक्ट आहे तर ठेकेदारांचं त्याला कंटिन्यू करा किंवा टेंडर काढा कशा पद्धतीने, कारण जे काही आपल्याला कर्मचारी लागणार आहेत ते आता जे सध्या आहेत ते अत्यंत कमी आहेत, तर नवीन कर्मचारी भरण्याच्या संदर्भात देखील शासनाकडे प्रस्ताव पाठवा आणि शासनाचे जे काही डायरेक्टिव्ह येतील त्याप्रमाणे आपण नियोजन करा आणि त्याचं देखील पत्र मला आपण द्या, म्हणजे मी आणि आपले बाकी जे काही लोकप्रतिनिधी आम्ही निश्चितपणे त्याचा फॉलोअप त्या ठिकाणी करू. त्याचप्रमाणे कुत्र्यांच्या, मोकाट कुत्र्यांच्या संदर्भामध्ये आपली चर्चा झाली. त्या जे ज्या ज्या ठिकाणाहून तक्रार येतील त्या त्या ठिकाणचे कुत्रे आपण तातडीने स्क्वॉडच्या माध्यमातून पकडून त्यांना एक ठिकाणी कोंडवाड्यामध्ये ठेवले पाहिजे, त्यांच्यावरती व्हॅक्सिनेशन केलं पाहिजे की जेणेकरून बाहेर आल्यानंतर त्यांना म्हणजे रेबीज वगैरे कोणाला होणार नाही, तर अँटी रेबीज व्हॅक्सिन्स त्यांना दिले पाहिजे. आणि कायमस्वरूपी निर्बीजीकरणाचा जो काही आपण सांगितलं ते पण तातडीने आपण केलं पाहिजे. मोकाट जनावरांचा देखील विषय आहे. त्याचप्रमाणे रस्त्यांचं जे काही नियोजन आहे तर ते मोठं काम आहे, त्याचासुद्धा आपण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा. जर आपल्या महानगरपालिकेमध्ये जे जे कामं करता येतील ते ते करा, जे करता येणार नाही त्याचा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या अध्यक्षतेखाली इर्शाद जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाने dhule शहर राष्ट्रवादी congress पार्टीचा राजीनामा देऊन समाजवादी पार्टीमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच विविध सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं प्रवेशासाठी आले होते. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी इर्शाद जहागीरदार यांची dhule शहर विधानसभा मतदारसंघातून india अलायन्सच्या वतीनं उमेदवारी जाहीर करण्यात आली. यावेळी माजी सभापती कैलास चौधरी, जया साळुंके, नरेंद्र चौधरी, महेंद्र शिरसाट, उमेश महाले, तेजस रणसिंग, एजाज खाटीक, संजय जगताप, नरेंद्र अहिरे, संतोष केदार, सुरेश अहिरे, संजय अहिरे, गणेश धुळेकर, समीर खान, अभिजित देवरे, राहुल पोळ, स्वप्नील पोळ, राज चौधरी, निलेश चौधरी, सोहेल काजी, मुजफ्फर खाटीक, अबुजर अन्सारी, तसेच महिलांमध्ये वंदना केदार, फरजाना शहा, शबाना शेख, सरला मोहने, संगीता नगराळे, चंद्रकला शिरसाट, ज्योती मरसाळे, योजना हिरे, चंद्रकला खैरनार व इर्शाद जहागीरदार यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी dhule महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजय रामदास पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. त्यावेळी त्यांनी पक्ष सोडण्याची भूमिका सविस्तरपणे पक्षाला आणि प्रसारमाध्यमांना सांगितली होती. sharad_pawar यांच्या राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश करताना संजय पाटील यांनी म्हटलं आहे की देशभरातील बेरोजगारी, महागाई, चीनचा भारतीय भूमीवरील कब्जा, देशातील वाढती धार्मिक आणि जातीय अशांतता, तसेच आदिवासी, दलित आणि महिलांवरील वाढलेला हिंसाचार, राज्यपातळीवरील महाराष्ट्रातील उद्योगांचं गुजरातला स्थलांतर, दूध आणि शेतमालाचे सातत्याने पडणारे बाजारभाव, वाढती गुंडगिरी तसेच धार्मिक व जातीय तेढ निर्माण करणाऱ्या नेत्यांना शासकीय अभय इत्यादी मुद्द्यांवर आवाज उठविणं हे मी माझं जागरूक नागरिक म्हणून आद्य कर्तव्य मानतो. ज्या धर्मनिरपेक्ष, सर्वसमावेशक आणि एकात्मतेच्या तत्वांवर भारतीय लोकशाही तरली आहे, तिच्यावर होत असलेल्या शासन पुरस्कृत हल्ल्यांच्या विरोधात भूमिका म्हणून मी राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. संजय पाटील यांनी पुरोगामी महाराष्ट्राचे शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी पक्षाच्या बेलॉर्ड इस्टेट mumbai येथील मुख्यालयात राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. dhule जिल्ह्यातील पक्षाचे नेते संदीप बेडसे, dhule जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे तसेच dhule शहराध्यक्ष रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, MC Patil, माजी महापौर कल्पना महाले, अण्णा सूर्यवंशी, नंदू येलमामे, नवाब बेग, लल्लू अन्सारी आदी मान्यवरांनी पुष्पगुच्छ देत संजय पाटील यांचं पक्षात स्वागत केलं. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.